Bhimprahar News Marathi, वंचित शोषितांचा बुलंद आवाज. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. महाविकास आघाडीचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर 2 येथे माजी उपनगराध्यक्ष अंजुम शेख यांच्या नेतृत्वात भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. त्यास वार्ड नंबर 2 मधील जनतेचा भरघोस प्रतिसाद मिळाला. याविषयीचा भीमप्रहार न्यूज मराठीचे प्रतिनिधी संदीप जगताप यांनी घेतलेला आढावा.
लाल निशान पक्ष, संभाजी ब्रिगेड, त्याचप्रमाणे आप या सर्व पक्षांचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या प्रचारार्थ आपल्या मतदारसंघाचे कर्तबगार आमदार आदरणीय लहूजी कानडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण वॉर्ड नंबर 2 मध्ये आपल्या नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अजय अंजुमभाई शेख, त्याचप्रमाणे नगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अशोक नाना कानडे, माजी उपनगराध्यक्ष शिवसेनेचे नेते आदरणीय संजयराव छल्लारे, त्याचप्रमाणे अशोक मामा मोरे, आपल्या नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेशभाई आले, मुख्तारभाई शहा, कलीमभाई कुरेशी, त्याचप्रमाणे रवींद्र शेठ गुलाटी, जिल्हा काँग्रेसचे माझे सहकारी उपाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली मुरकुटे, त्याचप्रमाणे महबूबभाई कुरेशी, आपले या ठिकाणचे संपर्क आणि संपर्क ठेवणारे आणि निरीक्षक कांचले साहेब, दीपकराव कदम, मल्लू माजी नगरसेवक मल्लू शिंदे, आप्पा शिंदे, त्याचप्रमाणे सर्वच सहकारी मित्र, मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. रमेश गुरे, शहर शिवसेनेचे शहर अध्यक्ष रचाकभाई, असलमभाई, सर्व मी हुसेनभाई, हा लोखंडे साहेब, सर्वच उपस्थित, मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपण अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी पदयात्रा संपन्न केली. मी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, आमदार लहू कानडे साहेबांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर चिन्हासमोरचे बटन दाबा आणि भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना विजय करा अशी आपल्या सर्वांना.
आणि सचिनजी गुजर फेरी अतिशय उत्स्फूर्त वातावरणामध्ये संपन्न झालेली आहे. या प्रचाराच्या दरम्यान, या फेरीच्या दरम्यान फिरत असताना सर्व माता भगिनींनी, बंधू भावांनी भरभरून आशीर्वाद दिला आणि सांगितलं का आज मशाल निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती संपूर्ण या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. अंजुमभाई यांच्या नेतृत्वाखाली आपण आजची प्रचार फेरी अतिशय यशस्वीपणे पार पाडलेली आहे. प्रचार फेरीमध्ये सहभागी झालेल्या सर्व तरुणांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व नेत्यांचं मी महाविकास आघाडीच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. एकदा फक्त माझ्याबरोबर घोषणा द्या, मी म्हणेल महाविकास आघाडीचा, तुम्ही म्हणायचा विजय असो. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. दुसरी घोषणा असेल आपली निशाण, तुम्ही म्हणायचं मशाल. मी म्हणाल निवडून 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 येणार कोण, तुम्ही म्हणायचं मशाल शिवाय दुसरं कोण. आपले निशान, आपले निशान, आपले निशान, आपले निशान, आपली निशान, आपली निशान. निवडून निवडून येणार कोण? निवडून निवडून येणार कोण? आपली निशान, आपले निशान. धन्यवाद.
नंबर 2 मध्ये जी फेरी झाली त्या फेरीला मी नावं कुणाचेच मुद्दामून घेत नाही. त्या फेरीला सर्व उपस्थित मान्यवर, सर्व तरुण मित्र, मला फक्त या ठिकाणी एवढं सांगायचं त्या श्रीरामपूरची परंपरा आहे, गद्दाराला माफी नाही. ज्या खासदाराला आपण 10 वर्ष निवडून दिलं त्यांनी या श्रीरामपूर शहरासाठी काही केलं नाही. तो कधी रुळाच्या अलीकडे सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे आला नाही. ही वेळ आलेली आहे, त्याची जागा त्याला दाखवायची. वाकचौरे साहेबांसारखा सरळ माणूस, त्यांची निशाणी मशाले, ठाकरे साहेबांचा विश्वासघात करून एकनाथ शिंदे व त्यांचे सहकारी जे पाठीत वार करून गेले त्यांना यांची जागा दाखवावी अशी मी या निमित्ताने विनंती करतो. एक नंबरचं चिन्ह वाकचौरे साहेबांचं मशाल चिन्ह आहे, त्या मशाल चिन्हावर आपण सर्वांनी बटन दाबा आणि या शिर्डी मतदारसंघाचा खासदार हा देशात नाव असलेला शिर्डी मतदारसंघ या सर्व यांचं नाव देशामध्ये उद्धव साहेबांचे महाविकास आघाडीचं नाव हात बळकट करा एवढी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद.
नंबर 2 नंबर परिसरात आपण पदयात्रा आयोजित केलेली होती. या पदयात्रेला आपण सर्व मान्यवरांनी तसेच सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सभेला भरपूर प्रतिसाद दिला. त्याबद्दल आमदार भाऊ कानडे साहेब, काँग्रेस जिल्हा काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानतो. तसेच आपण सर्वांनी भाऊसाहेब वाकचौरे यांची निशाणी मशाल आहे. एक नंबर क्रमांकाचं चिन्ह मशाल, या चिन्हासमोरील बटन दाबायचं आणि भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना प्रचंड मताने निवडून द्यायचं. आपण सर्वजणांना विनंती आहे की मशाल चिन्ह खालपर्यंत आपण पोहोचवा एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चाहता हूँ आप तमाम लोगों से कि हमारी माँ बहनें कंफ्यूज है, वो पंजा ढूंढ रही है, तो उनको बोलो कि पंजा के जगह पे मशाल है. मैं इतनी बात करूंगा.
दुसऱ्या स्टेप.
महाविकास आघाडीचे आपले सर्वांचे लाडके उमेदवार माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 2 मध्ये आपण आज प्रचाराची फेरी काढली. मित्रांनो, ही निवडणूक तुमच्या आमच्या जगण्याशी निगडीत असलेली निवडणूक आहे आणि त्यामुळं ज्यांनी ज्यांनी आपलं जीवन जगण्याचं जीवन खराब करून टाकलं, उद्ध्वस्त केलं, अशा लोकांना खऱ्या अर्थाने धडा दाखवून द्यायची ही वेळ आलेली आहे. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या या अस्मितेच्या निवडणुकीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचं जे मशाल चिन्ह आहे, या मशाल चिन्हावरती फुली मारून बटन दाबून आपण प्रचंड मताने त्यांना या ठिकाणी विजयी करायचंय. आज येतो आणि या ठिकाणी थांबतो.
नंबर 2 मधील प्रचार फेरीसाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार मानतो. कारण छोट्याशा विनंतीस मान देऊन मी असेल, माझे सहकारी नगरसेवक मुख्तारभाई शाह असतील, कलीमभाई असतील, माझी सौभाग्यवती समीना शेख असतील, या भागाचे इतर नगरसेवक असतील, यांनी आपल्याला छोटीशी विनंती केली आणि या भागाची सर्व माझे मित्र असतील, युवक असतील, या भागाचे सगळे संघटना असतील, त्यांनी आमच्या विनंती मान दिला आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. खरोखर आपला हा प्रेम आम्ही आयुष्यभर कधी विसरणार नाही. कारण कुठल्याही या ठिकाणी निवडणुकीचे वारे नाही, कुठलेही इथं या ठिकाणी सभा नाही, या ठिकाणी कुठलेही निवडणुकीचे पोस्टर नाही, कुठलेही निवडणुकीचे वारे अजून नाही, लोकांना निवडणूक काय हे माहित नाही, तरी आमचे साधे फोन गेले आणि मोठ्या संख्येने युवक या ठिकाणी आमच्या विनंती मान देऊन या ठिकाणी मोठ्या संख्येने या प्रचार सभेत उपस्थित राहिले. त्याबद्दल मी नतमस्तक होतो आपल्या समोर आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. कारण बंधूंनो, निवडणूक आपल्या जीवनाशी निगडीत आहे. खरोखरच ही निवडणूक आपल्या प्रत्येकाशी निगडीत आहे, कारण की ही निवडणूक नगरपालिकेची नाहीये, विधानसभेची नाहीये, ही निवडणूक प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहे. आज ही निवडणूक देशाची आहे आणि देश म्हणजे हा आपला प्रत्येकाचा देश आहे. आज देशाचे पंतप्रधान या देशावर बोलत नाहीये, या देशाचे पंतप्रधान यांची उंची खूप मोठी आहे. हे देशाचे पंतप्रधान यांनी देशावर बोललं पाहिजे, यांनी अर्थव्यवस्थेवर बोललं पाहिजे, यांनी आपल्या सीमाबद्दल बोललं पाहिजे, यांनी शेतकऱ्यांबद्दल बोललं पाहिजे. हे कशावर बोलतायत? या जातीवर बोलतायत, या जातीपातीच्या राजकारणावर बोलतायत. कोणी काय खाल्लं, कोणी काय पितंय, कोणी काय करतो, या जातीपातीच्या राजकारणावर यांनी ही निवडणूक दिली. खरोखर पुरवणारी ही सोसायटी होती, त्याचे उपचेअरमन होते. आम्ही कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. सर्वसर्व भाव म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाचं काम केलं. काँग्रेस हा आमचा पक्ष आहे आणि तुम्ही जातीच्या नावावर राजकारण करतात. हे वार्ड नंबर 2 ची जनता आहे. इथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या मोठ्या प्रेमाने राहतात आणि याच्या नंतरही राहणार. जितके मंदिर इथं आहे, जिथं मशिदी इतके आहेत, तितके मंदिरं पण इथं आहे. तिथं काही लोकांनी खूप प्रयत्न केला हिंदूमध्ये मध्ये मुस्लिम मुसलमानामध्ये तेढ निर्माण करण्याचा, पण कधीच हा प्रयत्न सफल केला झाला नाही आणि तो पुढेही होणार नाही. मी इतकं त्यांना सांगा.
आपली निशाणी पंजा ही जरी त्या इलेक्ट्रॉनिक बॉक्सवर नसली तर एक नंबर क्रमांकावर भाऊसाहेब वाकचौरेचा हा मशाल हा चिन्ह आहे. आपल्याला एक नंबर अनुक्रमांक 1 वर फक्त बटन दाबायचं आणि भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना मोठ्या माझ्या ठिकाणी निवडून आणायचं इतकंच मी बोलतो. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आलात सर्वांचे.